शहरातील वाजा मोहल्ला येथील पालिका कर्मचारी कॉलनीमध्ये राहणारा 3 वर्षीय चिमुरडा शुक्रवारी हरवल्याची घटना घडली होती. रविवारी 2 दिवसानंतर या चिमुरड्याचा मृतदेह इमारतीच्या पाण्याच्या टाकीत आढळून आला. या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. विद्यांश गोपाळ चव्हाण वय वर्ष 3 असे पाण्याच्या टाकीत बुडून मृत्यू झालेल्या चिमुरड्याचे नाव आहे. विद्यांश हा आपल्या आई वडील व आजी आजोबांसोबत राहत होता. शुक्रवारी दुपारी 3:45 वाजेच्या सुमारास विद्यांश घराबाहेर पडला, परंतु तो घरी न आल्याने त्याच्या परिसरात शोध घेऊनही कुठेही न सापडल्यामुळे आई ममता चव्हाण यांनी दिलेल्या तक्रारीवरून भिवंडी शहर पोलीस ठाण्यात शुक्रवारी अपहरणाचा गुन्हा दाखल केला होता. रविवारी त्याचा मृतदेह राहत्या इमारतीच्या जिन्याखाली असलेल्या पाण्याच्या टाकीत सापडला. सदर मृतदेह स्वर्गीय इंदिरा गांधी उपजिल्हा रुग्णालयात शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आला असून शहर पोलीस या घटनेची सखोल चौकशी करत आहे.